नमस्कार मित्रांनो टीआरसी सर्वांचं स्वागत तर मित्रांनो महाराष्ट्राचे महानायक अशोक सराफ यांचे संपूर्ण जगभरात चाहते आहेत दर्जेदार अभिनय आणि उत्तम कॉमेडियन्स यांची देणगी लाभलेल्या कलाकाराने कलाकारांनी सत। सत्तरच्या दशकापासून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे ऐंशीच्या दशकात अशोक सराफ लक्ष्मीकांत बेर्डे हे मराठी इंडस्ट्रीचे सुपर सुपरस्टार झाले होते मात्र मुंबईतील एका सिनेमाचे गाण्याची शूटिंग अटकून ते कोल्हापूरला जायला निघाले खूप थकले असल्याने त्यांना गाडीतच झोप लागली त्यांचा ड्रायव्हर गाडी चालवत होता गाडी सकाळी आठ वाजता खेड शिवापूर जवळ पोहोचली त्यांच्या गाडीच्या समोरून एक एस टी जात होती आणि त्या एसटीच्या मागे अजून एक एस टी होती अशोक मामा यांच्या ड्रायव्हरला वाटले की एकच एस टी आहे आणि अपघात झाला हा अपघात इतका भयानक होता की अशोक मामा यांचा ड्रायव्हर हा जागीच ठार झाला पण केवळ दैव बलवत्तर म्हणून अशोक मामा यांचे जीव वाचला असला पण ते गंभीर जखमी झाले होते त्यांची शुद्ध हरपली होती गेली तीन दिवस ते बेशुद्धीवर होते तिथे उपस्थित असलेल्या एका दिग्दर्शकामुळे त्यांच्यावर वेळेत उपचार झाले पण त्यांच्या मानेच्या हाडेचा चकाचूर झाला होता दोन ते चा तीन दिवस ते कोणालाही ओळखत नव्हते त्यांनी अभिनेता सचिन पिळगावकर यांना माझ्यापुढे काय होईल सांगता येत नाही असं म्हटलं होतं तेव्हा सचिन यांनी तुला काही होणार नाही असं म्हणत धीर दिला त्यानंतर त्यांचं एक मोठं ऑपरेशन पार पडलं परंतु या ऑपरेशन नंतर अशोक मामा हे त्यांच्या पायावर उठून उभे राहतील की नाही याची शाश्वती कोणालाही नव्हती मात्र केवळ इच्छाशक्तीच्या बळावर त्यांनी पुन्हा मनोरंजन विश्वात कमबॅक केला आहे तर तुम्हाला अशोक मामा यांचे चित्रपट आवडतात का कमेंट मध्ये नक्की सांगा आणि तसेच आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला ला सबस्क्राईब करा